शब्दांच्या ओठी आले की शब्दसुरांच्या ओठी, स्वर शब्दांच्या ओठी आले की शब्दसुरांच्या ओठी, कुठून जुळल्या कुणानं कळल्या ऋणानुबंधांच्या गाठी. इष्टदेवतांना अभिवादन करून मान्यवरांच्या वरदहस्ताने, अक्षतांच्या सुखद वर्षावाने, सनईच्या मंजूळ स्वराने, सप्तपदीच्या प्रदक्षिणेने, मंगळसूत्राच्या पवित्र बंधनाने पार पडणाऱ्या शुभविवाह सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या सर्व मान्यवरांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करते. आणि पुढील सूत्र umeshsinganjude sir यांच्या हस्ते सोपवते.
आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका, असे सांगणारे जगद्गुरु संत तुकोबाराय यांच्या प्रतिमेला या ठिकाणी माल्यार्पण केलं जात आहे. ज्यांनी अठरा पगड जातींना एकत्र करून स्वराज्य स्थापन केलं ते स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश दाखवणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, ज्या माऊलींना आपल्या रक्ताचं सिंचन करून स्त्री शिक्षणाचं नंदनवन फुलवलं ती क्रांतीज्योती माय सावित्री, ज्यांनी या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम आरक्षण दिलं. एक वेळ गादी सोडेल पण बहुजनांचा उद्धार करण्याचं कार्य मी कधीही सोडणार नाही असं ठासून सांगणारे आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी या सर्व महापुरुषांचं स्वप्न आपल्या संविधानामध्ये साकार केलं ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना या ठिकाणी अभिवादन केलं जात आहे. त्यांचं पूजन झाल्यानंतर आजच्या या विवाह सोहळ्याला रितसर सुरुवात होणार आहे. भंडारा येथे सर्वजातीय सामूहिक विवाह सोहळ्यात सोळा जोडपी विवाहबद्ध. बावणे कुणबी समाज सेवा मंडळ भंडाराचा उपक्रम. पंधरा वरवधू हिंदू पद्धतीने तर एक बौद्ध धर्म पद्धतीने विवाहबद्ध. खासदार, आमदार, माजी मंत्री आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांसह हजारोंच्या उपस्थितीत सर्वजातीय विवाह सोहळा संपन्न झाला. बावणे कुणबी समाज सेवा मंडळाच्या वतीने सर्वजातीय विवाह सोहळ्याचे आयोजन दिनांक अठरा एप्रिलला लाल बहादूर शास्त्री विद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आले. प्रथमच महापुरुषांच्या साक्षीने विवाह सोहळा संपन्न झाला. या विवाह सोहळ्यात पंधरा वरवधू हिंदू पद्धतीने तर एक वरवधू बौद्ध धर्म पद्धतीने विवाहबद्ध झाले.
या विवाह सोहळ्याला आजी माजी राज्यमंत्री, खासदार, आमदार व विविध क्षेत्रातील मान्यवर व हजारो नागरिकांच्या साक्षीने हा सर्वजातीय विवाह सोहळा संपन्न झाला. अगदी शांततेत व नियोजनबद्ध पद्धतीने हा विवाह सोहळा संपन्न झाला. विवाह सोहळ्याची सुरुवात वधूवरांच्या मिरवणुकीने झाली. संत तुकाराम सभागृहातून सोळा नवरदेव ढोल ताशांच्या गजरात गांधी चौकातून वाजत गाजत विवाह मंडपात आले. मंडपाच्या प्रवेशद्वारावर सुहासिनींनी सर्व वरांचे भारतीय संस्कृतीप्रमाणे कुंकू तिलक व पुष्प वर्षावाने स्वागत केले. वरवधू विवाह मंडपात स्थानापन्न झाल्यावर नियोजित मान्यवरांच्या हस्ते संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून त्यांच्या साक्षीने विवाह सोहळ्याला सुरुवात झाली. अध्यक्ष सुनील फुंडे यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार प्रशांत पडोळे, नियोजित उद्घाटक प्रफुल्ल पटेल विवाह सोहळ्यास अनुपस्थित असल्याने आमदार राजू आरेमोरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. विशेष अतिथी म्हणून आमदार नाना पटोले, आमदार परिणय फुके, आमदार नरेंद्र भोंडेकर, माजी राज्यमंत्री नाना पंचबुधे, माजी खासदार मधुकर कुकडे, माजी खासदार सुनील मेंढे, माजी आमदार सेवक वाघाई पाटील, समाजभूषण शालिग्राम कुकडे, दुग्ध उत्पादन संघाचे अध्यक्ष रामलाल चौधरी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भाऊराव तुमसरे, बांधकाम सभापती नरेश ईश्वरकर, जिल्हा परिषद सदस्य विनोद बांते, दिवा इल्मे, महात्मा ज्योतिबा फुले मार्केटचे अध्यक्ष महेंद्र मेंढे, संचालक नरेंद्र बुर्डे, पांडुरंग खाटीक, जयकृष्णजी फेंडरकर व समाजाचे अध्यक्ष सदानंद इल्मे, तसेच सर्वजातीय विवाह सोहळ्याचे मुख्य संयोजक डॉक्टर बाळकृष्ण सार्वे व इतर मान्यवर विचारपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमात बोलताना साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार नानाभाऊ पटोले म्हणाले की सर्व जातीय व धर्मीय विवाह सोहळे आवश्यक आहेत. ओबीसी प्रवर्गात सर्वाधिक जाती असल्याने या सर्व जाती विवाहाच्या माध्यमातून एकत्र आले तर या प्रवर्गाची एकी निर्माण होऊन या समाजाची शक्ती दिसेल. ओबीसी जनगणनेचा लढा व्यापक स्तरावर उभा करता येईल असे मत व्यक्त केले. तर याच कार्यक्रमामध्ये बोलताना आमदार परिणय फुके म्हणाले की सामूहिक विवाहाचा आदर्श निर्माण होण्यासाठी समाजातील गरीब आणि श्रीमंत लोकांनी आपल्या मुलांची विवाह सामूहिक सोहळ्यातून करावी. त्यावेळी बोलताना ते म्हणाले की आमदार राम आसवले हे आमदार असताना त्यांनी आपल्या मुलीचा विवाह सामूहिक सोहळ्यात करून इतरांपुढे आदर्श निर्माण केला. तो आदर्श इतरांनी देखील ठेवावा.
आमदार नरेंद्र भोंडेकर म्हणाले की समाजाच्या नेत्यांनी राजकारण बाजूला सारून समाज उन्नतीसाठी प्रयत्न करावेत. तरुणांनी नेत्यांचा आदर्श समोर ठेवण्यापेक्षा प्रशासकीय अधिकारी कसे होता येईल याकडे लक्ष द्यावे असे मत मांडले. तर आमदार राजू कारेमोरे बोलताना म्हणाले की आर्थिक परिस्थिती मजबूत करण्यासाठी तरुण तरुणींनी सामूहिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून आपले विवाह करावात आणि सामूहिक सामूहिक विवाह सोहळ्याचा आग्रह धरावा असे मत मांडले. कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार प्रशांत पडोळे म्हणाले की मानवता आणि व आर्थिक दृष्टिकोन लक्षात घेऊन सर्व जातीय विवाह सोहळे दरवर्षी व्हावेत व त्याचं आयोजन करण्यात यावे असे मत मांडले. या प्रसंगी सर्व वरवधूंना बावणे कुणबी समाजाच्या वतीने संसाराला उपयुक्त वस्तू समाजातील सुहासिनी मंगला डहाके, जयश्री बोरकर, रोशनी पडोळे, अंजली बांते, स्मिता सिंगनजुडे, स्वाती सेलोकर, शुभदा झंजाड, मीरा टिचकुले, सुरेखा खाटीक, आशा गायधणे, कांता बांते यांच्या हस्ते देण्यात आले. उपस्थित सर्व पाहुणे मंडळी व उपस्थित वराडी यांना भोजन व्यवस्था यांच्यासाठी भोजन व्यवस्था करण्यात आली. त्याचबरोबर उन्हाळ्याचे दिवस असल्याने थंड पाण्याची सुद्धा विशेष व्यवस्था नियोजन समितीच्या वतीनं करण्यात आली. योग्य नियोजन व सुव्यवस्था यामुळे सामूहिक विवाह सोहळे सुरूच राहावेत असे मत वधूवर वरांच्या पालकांनी व्यक्त केले. सर्व जातीय विवाह सोहळा आयोजित केल्याबद्दल बावणे कुणबी समाज सेवा मंडळाचे आभार देखील या सर्व वरवधू पित्यांनी मानले. कुणबी समाजाने आयोजित केलेल्या चोवीसव्या विवाह कार्यक्रमाचे संचालन उमेश सिंगनजुडे, स्वाती सेलोकर व मनोज बोरकर यांनी केले. तर प्रास्ताविक मंडळाचे अध्यक्ष सदानंद इल्मे तर आभार वामनराव गुंधोडे यांनी मानले. हा विवाह सोहळा यशस्वी होण्यासाठी डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, प्रभू मणे, अनिल गायधणे, विवेक पडोळे, रुपेश टांगले, मधुकर चौधरी, के जेड सेंडे, महेश कुते, शंकरराव निंबार्ते, उमेश मोहतुरे, नीलकंठ कायते, जनार्दन वैद्य, भाऊराव सार्वे, गोपाल सेलोकर, विष्णू जगनाडे, विठ्ठल सार्वे, भाऊराव सार्वे, दुर्योधन अतकरे व इतर बंधू भगिनी आणि युवा समिती तसेच महिला समिती यांनी सहकार्य केले. अशाच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS DASTAK यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन आणि बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.